नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये सरकारने मार्च महिन्यामध्ये वाढ केलेली होती. सरकारच्या घोषणेनंतर महागाई भत्ता हा 46%वरून 50%पर्यंत वाढवलेला आहे. पण यासोबत मोठी अपडेट म्हणजे DA 50%पर्यंत कमी करण्याच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आणखी अनेक भत्त्यामध्ये वाढ झाली आहे. यात निवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या ग्रॅच्युटीचा समावेश आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे अपडेट म्हणजे नियमानुसार महागाई भत्ता 50%पर्यंत गेल्यावर ग्रॅच्युटीसह इतर भत्ते हे आपोआप वाढत असतात. महागाई भत्ता 50% झाला की तो मूळ वेतनामध्ये विलीन केला जाईल अशी अटकळ बांधली जात होती, परंतु सध्या सरकारने तसे करण्यास नकार दिलेला आहे. पूर्वीच्या नियमानुसार 33 किंवा त्यापेक्षा अधिक सेवेनंतर मिळणारी ग्रॅच्युटी मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 16.5 पट होती, पण जास्तीत जास्त रक्कम 20 लाख रुपये एवढी होती. आता महागाई भत्ता 50%पर्यंत वाढला असून ग्रॅच्युटीची मर्यादासुद्धा ही 25% वाढून 25 लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. म्हणजेच आता सरकारी कर्मचाऱ्यांना पूर्वीपेक्षा 5 लाख रुपये जास्त ग्रॅच्युटी मिळू शकते. कामगार मंत्र्यांनी 30 एप्रिल 2024 रोजी जारी केलेल्या नोटमध्ये म्हटले की जेव्हा महागाई भत्ता मूळ वेतनाच्या 50% असतो तेव्हा ग्रॅच्युटीमध्ये 25%पर्यंत वाढ होते. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या ग्रॅच्युटीवर प्राप्तिकर आकारला जात नाही. ही सवलत केवळ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसह राज्य सरकारी कर्मचारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा लागू असेल. सरकारी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटीवरील कर सवलतीच्या मर्यादेबाबत सरकारने मार्च 2019मध्ये एक अध्यादेश काढला होता. त्यामुळे 20 लाखापर्यंतच्या ग्रॅच्युटीवर कर आकारला जाणार नाही असे सांगण्यात आले. 29 मार्च 2018 रोजी किंवा त्यानंतर निवृत्त झालेल्या किंवा मृत्यू किंवा राजीनामा देणाऱ्या किंवा अपंगत्व आलेल्या कर्मचाऱ्यांना ही सवलत लागू आहे. वाढीव महागाई भत्त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना भाडे भत्त्याच्या स्वरूपातही मिळणार आहे. महागाई भत्ता वाढीनंतर एक्स, वाय आणि झेड श्रेणीच्या शहरांमध्ये राहणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. याशिवाय कार्मिक मंत्रालयाच्या आदेशानुसार महागाई भत्ता 50% असेल तर मुलाचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढणार आहे. या दोन्हीमध्ये आपोआप 25% वाढ होईल. मंत्रालयाच्या वतीने सांगण्यात आले की 1 जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये झालेली वाढ लक्षात घेता मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची रक्कमसुद्धा याबाबतचीही माहिती मागवण्यात येत आहे.